सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष स्थानिक लेवलला आपली ताकद वाढवण्यासाठी जोरदार तयारी करत आहे. त्यामुळे मित्र पक्ष सुद्धा आपली ताकद वाढवण्यासाठी एकमेकांसमोर येण्याची दाट शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारला तीन इंजन असलेलं सरकार म्हटलं जातं. यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. या तिन्ही पक्षाने एकत्र येत राज्याचे सरकार स्थापन केले असले तरी सुद्धा स्थानिक लेवलला हे पक्ष एकमेकांच्या समोर उभे राहतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. याचं कारण म्हणजे स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवण्यासाठी भाजपने जोरदार इन्कमिंग सुरू केलंय. परिणामी मित्र पक्षात नाराजी असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये असलेले मतभेद समोर येताना दिसत आहे. यातच आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील मंत्री कॅबिनेट मीटिंगला गैरहजर राहिल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात कोल्ड वॉर सुरू झाले का असा प्रश्न निर्माण झाला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मंत्री कॅबिनेट मीटिंगला हजर का नव्हते आणि खरंच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू झाले का याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाइम्स ऑफ महाराष्ट्र. महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर पहिल्यांदाच सत्ताधारी मित्रपक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे गटाची नाराजी जाहीरपणे समोर आली. त्याचं झालं असं, मंगळवारी अठरा नोव्हेंबरला मंत्रिमंडळाची Cabinet Meeting पार पडली आणि या मीटिंगमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची नाराजी जाहीरपणे लोकांसमोर आली. शिंदे गटाच्या या नाराजी नाट्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मित्रपक्षांमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत का अशी चर्चा सुरू झाली. पण या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं तेही पाहूयात. मंगळवारी अठरा नोव्हेंबरला नेहमीप्रमाणे महायुती सरकारची Cabinet Meeting पार पडली. या मीटिंगला महायुती सरकारमध्ये असलेले सर्वच मोठे नेते हजर होते, परंतु शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता एकही मंत्री हजर नव्हता. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाने कॅबिनेट मीटिंगवर नियोजित बहिष्कार टाकला आहे का असा प्रश्न निर्माण झाला होता. या मीटिंग नंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याची दखल घेत चर्चा केल्याचे बोलले जात आहे. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज का आहेत ते पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. त्याचं झालं असं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सर्वच जण ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. परिणामी जिल्ह्या जिल्ह्यात पक्षांतरांचे वारे वाहत आहेत. त्यामुळे मित्रपक्ष सुद्धा सोयीचे राजकारण करत आहे असं बोललं जात आहे. त्यातच एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात विशेषतः कल्याण डोंबिवली भागात शिवसेना एकनाथ शिंदे गटातील काही नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ठाण्याचा कल्याण डोंबिवली हा भाग श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघाचा भाग आहे. त्यातच मित्रपक्ष असलेल्या भाजपकडून शिवसेनेवर कुरघोडी करत शिवसेनेच्या विरोधात ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय असं दिसून आलं.
एवढंच नाही तर राज्यांमध्ये काही ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे विरोधक असलेल्या नेत्यांना सुद्धा भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. परिणामी शिवसेना एकनाथ शिंदे गट भाजपवर नाराज झाल्याचे बोलले जाते आणि शिंदे गटाच्या नाराजीमुळेच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू झालाय. मंगळवारी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात भेटीसाठी गेले होते. यावेळी तुम्ही जे करताय ते योग्य नाही असं शिवसेनेचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले. तसेच कल्याण डोंबिवलीमधील ऑपरेशन लोटस वरून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार दाखल केली. परंतु यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना एकनाथ शिंदे यांच्या समोरच चांगलं सुनावलं. गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भरत गोगावले हे शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांची भेट घेत नाराजी व्यक्त करायला गेले होते. पण यावेळी तुम्ही उल्हासनगरमध्येही हेच करताय असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांच्या मंत्र्यांना चांगलं सुनावलं. एकीकडे महायुती सरकारमध्ये कोणतेही मतभेद नाहीत असं बोललं जात असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून कॅबिनेट मीटिंगवर बहिष्कार आणि मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलेलं उत्तर यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातलं हे कोल्ड वॉर अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. या सर्व नाराजी नाट्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत शिवसेनेतील काही नगरसेवक पदाधिकारी भाजपमध्ये आलेत, तर भाजपमधले काही नगरसेवक पदाधिकारी शिवसेनेत गेलेत. यामुळे लोकांना पर्याय उपलब्ध झाला आहे. परंतु आम्ही यातून काहीतरी मार्ग काढू आणि महायुतीचा धर्म जपू असे सांगितले असले तरी सुद्धा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप यांच्यातले वाद अजून वाढणार की थांबणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं हे कोल्ड वॉर आणखी जास्त वाढेल की थांबेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.